नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी अधिवेशनामध्ये कोणते महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, स्टेट एम्प्लॉई निर्णय इन पावसाळी अधिवेशन. राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक 27 जुलैपासून सुरू झालेले असून राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. याबाबतची सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूयात. राज्याच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे 7वा वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबत श्री किरण सरनाईक, श्री विक्रम काळे तसेच श्री सत्यजित तांबे यांनी प्रश्न उपस्थित केले असता सदर बाबींवर कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागास निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 2 हप्ते प्रदान करण्यात आलेले आहेत. यामुळे उर्वरित हप्ते हे तात्काळ अदा करण्याबाबतची कार्यवाही करण्याची चर्चा या अधिवेशनामध्ये झाली आहे. यावर शिक्षक आमदारांनी लक्ष वेधले आहे. बघा, एकूणच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आतापर्यंत 2 हप्ते या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे आणि उर्वरित जी हप्ता आहे ती अदा करण्याबाबतची जी कार्यवाही आहे ती चर्चा या अधिवेशनामध्ये झालेला आहे. श्री कपिल पाटील यांनी काय म्हणालेले आहेत बघा. श्री कपिल पाटील यांनी अधिवेशनामध्ये राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची खाती ऑनलाईन करण्याबाबत प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर याबाबत तात्काळ कार्यवाही महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. तर सन 2023-24 या वर्षासाठी भविष्य निर्वाह निधी लेखा स्लिप प्रदान केल्या आहेत. तर सदरच्या स्लिपा ह्या या संकेतस्थळावर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सदर संकेतस्थळावरून सन 2023-24 या वर्षाच्या GPFच्या स्लिप डाउनलोडिंग किंवा प्रिंटिंगसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
जर सदर स्लिप्समध्ये काही त्रुटी किंवा चुका आढळून आल्यास आपल्या संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्यामार्फत वरिष्ठ महालेखापाल मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांच्या या बाबींवरती या अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण असं निर्णय व चर्चा या ठिकाणी झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.